आज आता या ठिकाणी भाषण करत असताना पुरंदरच्या आमदारांनी सांगितलं की टँकरची मागणी लागेल, प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा सरकारला सांगावं लागतं. आज कदाचित आणखी महिना पंधरा दिवसामध्ये चारा छावण्या काढाव्या लागतं. चाऱ्याची कमतरता आहे. आम्हा लोकांचं सरकार होतं त्यावेळेला सुफे भागामध्ये चारा छावण्या केल्या असतात का नाही? मी स्वतः आलो होतो का नाही? त्यावेळेला चारा छावण्या बघायला आणि काय चाललेले हे पाहायला मी स्वतः आलो होतो केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून. आजचं केंद्र सरकार या सगळ्या प्रश्नात लक्ष घालत नाही. त्यांना शेती आणि शेतकरी याची आस्था नाही आणि त्याचा परिणाम आज सर्व शेती अर्थव्यवस्था ही संकटात असते आणि त्याच्यातून सुटका करायची असेल तर चुकीचा रस्ता दाखवणारे आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या विरुद्ध निर्णय घेणारे त्यांच्या विरुद्ध एक प्रकारचा निर्णय घ्यायची संधी उद्याच्या मतदानाच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना आलेली आहे आणि त्याचा लाभ हा तुम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे.